Hi guys, so आजचा आपला टॉपिक काय आहे? B V S C Veterinary दोन हजार पंचवीसची काउन्सिलिंग ही सुरू झालेली आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय डिस्कस करणार आहोत? दोन हजार पंचवीससाठी B V S C वेटरनरीचा expected cut off काय येईल, सत्तर टक्के रिजन कोटा, तीस टक्के स्टेट कोट्यासाठी आपण तो पाहणार आहोत. मुलींना आणि मुलांना किती सीट देण्यात आलेले आहे आणि त्यांचा कट ऑफ काय येईल आपण तो पाहणार आहोत. सत्तर टक्क्यामध्ये बारावीच्या कोणत्या सिटीज येतात या कॉलेजसाठी आपण ते पाहणार आहोत. आज आपण रिजन सी बद्दल डिस्कस करणार आहोत. लास्ट व्हिडिओमध्ये आपण रिजन बी बद्दल डिस्कस केलेला आहे. तर यावेळेस रिजन सी मध्ये किती कॉलेजेस आहेत आणि त्या कॉलेजला किती सीट्स आहेत आपण ते पाहणार आहोत आणि एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल आपण ते पाहू आणि दोन हजार पंचवीससाठी सीट्स किती आहेत या कॉलेजसाठी आपण ते डिस्कस करणार आहोत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? B V S C Veterinary दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे, सत्तर टक्के तीस टक्के कोट्यासाठी आपण तो पाहणार आहोत. सत्तर टक्के रिजन कोटा, तीस टक्के स्टेट कोटासाठी सीट्स किती आहेत मुलांना आणि मुलींना ते पाहणार आहोत. रिजन सी बद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत. म्हणजेच यावेळेस या कॉलेजचे कट ऑफ किती येईल दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड रिजन सी चा आपण तो पाहणार आहोत. यानंतर रिजन सी मध्ये कॉलेजेस कोणते आहेत, सत्तर टक्क्यामध्ये ते विद्यार्थी येतात आपण ते पाहणार आहोत. आणि गाईज कट ऑफ काय जाणार या कॉलेजसाठी आपण ते देखील पाहणार आहोत का. ओके, आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे बीव्हीएससीचा. तर आज आपण रिजन सी बद्दल डिस्कस करणार आहोत. रिजन सी मध्ये फक्त आणि फक्त एक कॉलेज आहे, ते आहे शिरवळ म्हणजे सातारा वेटरनरी कॉलेज. या कॉलेजला फक्त आणि फक्त पंचाहत्तर जागा आहेत. किती? फक्त आणि फक्त पंचाहत्तर जागा आहेत सातारा वेटरनरी कॉलेज म्हणजेच शिरवळ वेटरनरी कॉलेजसाठी. ओके, आलं लक्षात? सो गाईज, सत्तर टक्क्यासाठी बारावी झालेले विद्यार्थ्यांसाठी सिटी काय आहे ते पहा. ओके, एक सांगली, अहमदनगर, पुणे, सातारा, धुळे, जळगाव, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर आणि नंदुरबार या दहा सिटी आहेत. या दहा सिटीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांची बारावी झालेली आहे ते विद्यार्थी शिरवळ वेटरनरी कॉलेजला सत्तर टक्क्यामध्ये येतात. आलं लक्षात? आणि बाकीचे जे विद्यार्थी असतात रिजन ए, बी, डी हे स्टुडंट तीस टक्क्यामध्ये येणार. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण शिरवळ ऑब्लिक सातारा वेटरनरी कॉलेजचा कट ऑफ पाहू, दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड काय येईल. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा ओपन कॅटेगरी सत्तर टक्के शिरवळ वेटरनरी कॉलेजचा दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल कॅटेगरी वाईज ते पहा. पण गाईज या ठिकाणी फक्त आणि फक्त छत्तीस जागा देण्यात आलेल्या आहेत, ओनली थर्टी सिक्स.
ती छत्तीसच जागा देण्यात आलेल्या आहेत सत्तर टक्के कोट्यासाठी, त्यामुळे या कॉलेजचा कट ऑफ थोडासा हाय राहील. ओके, सो गाईज कट ऑफ पहा. ओपनसाठी मुलांचा पाचशे एवढा कट ऑफ राहू शकतो, सत्तर टक्क्याचा डिस्कस करत आहे. मुलींना चारशे सत्त्याण्णव एवढा कट ऑफ राहू शकतो. एस सी कॅटेगरी चारशे सत्तेचाळीस एवढा कट ऑफ राहू शकतो मुलांसाठी, मुलींना चारशे त्रेपन्न. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे सोळा हा कट ऑफ मुलांसाठी राहू शकतो, मुलींचा तीनशे अकरा. यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे ब्याऐंशी हा कट ऑफ राहू शकतो मुलांसाठी. या ठिकाणी व्हीजेच्या मुलींना सीट नाही. यानंतर एन टी वन मुलांना आणि मुलींना बिलकुल सीट नाहीये या ठिकाणी. एन टी टू मुलांना चारशे सत्तर एवढा कट ऑफ राहू शकतो आणि मुलींना या ठिकाणी बिलकुल सीट नाहीये. यानंतर एन टी थ्री मुलांना या ठिकाणी सीट नाहीये सत्तर टक्क्यामध्ये, चारशे एकावन्न एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलींना सत्तर टक्क्यामध्ये. यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे एकोणऐंशी एवढा कट ऑफ राहू शकतो मुलांसाठी आणि चारशे साठ मुलींसाठी कट ऑफ राहू शकतो. एसईबीसी जी नवीन कॅटेगरी आलेली आहे मुलांसाठी चारशे बहात्तर एवढा कट ऑफ राहू शकतो आणि चारशे अडुसष्ट मुलींचा कट ऑफ राहू शकतो. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस चारशे पासष्ट हा मुलांचा कट ऑफ राहू शकतो आणि मुलींचा चारशे एकोणसाठ एवढा कट ऑफ राहू शकतो. लक्षात, शिरवळ वेटरनरी कॉलेजला कट ऑफ हा जास्तच राहील आणि सीट्स देखील खूप कमी आहेत, फक्त छत्तीस सीट्स आहेत सत्तर टक्के रिजन कोट्यासाठी. लक्षात, सो गाईज आता आपण काय पाहिलेलं आहे, सत्तर टक्के रिजन कोटा शिरवळ वेटरनरी कॉलेजला एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल कॅटेगरी वाईज मुलांचा आणि मुलींचा आपण तो पाहिलेला आहे. ओके, यानंतर पुढचं काय आहे, नोट घ्यायचा. नोट, शिरवळ कॉलेजचा कट ऑफ हा ऑलवेज हायच राहतो. गेल्या वर्षी देखील हाय होता, या वर्षी देखील थोडासा खाली येईल, गेल्या वर्षीच्या तुलनेत थोडासा खाली राहील पण जास्तच राहील बाकीच्या कॉलेजच्या तुलनेत. ओके, सो गाईज यानंतर पहा तीस टक्के शिरवळ वेटरनरी कॉलेज दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे कॅटेगरी वाईज आपण ते पाहू. पण तीस टक्क्यासाठी फक्त आणि फक्त पंधरा जागा देण्यात आलेल्या आहेत, फक्त आणि फक्त पंधरा जागा. ओके, शिरवळ वेटरनरी कॉलेजला पंधरा जागा देण्यात आलेल्या आहेत तीस टक्केसाठी, थोडेसे प्रॉब्लेमच आहे. ओके, सो गाईज कट ऑफ पहा, ओपनसाठी पाचशे बावीस तीस टक्क्याचा डिस्कस करत आहे आणि मुलींचा पाचशे एकोणीस एवढा कट ऑफ राहू शकतो. यानंतर एस सी कॅटेगरी मुलांसाठी चारशे साठ, मुलींचा चारशे सत्तावन्न. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे बत्तीस हा मुलांचा कट ऑफ राहू शकतो, मुलींना सीट देण्यात आली नाही तीस टक्क्यामध्ये. ओके, व्हीजे कॅटेगरीला मुलांना मुलींना सीट नाही, as well as N T one ला देखील मुलांना मुलींना सीट नाही. या ठिकाणी एन टी टू ला चारशे एकोणऐंशी एवढा कट ऑफ राहू शकतो मुलांसाठी, मुलींना या ठिकाणी बिलकुल सीट नाही. यानंतर एन टी थ्री ला मुलांना मुलींना सीट नाही. यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे अठ्ठ्याऐंशी मुलांचा कट ऑफ राहू शकतो, मुलींचा चारशे नव्वद कट ऑफ राहू शकतो. एसईबीसी चारशे ऐंशी मुलांचा कट ऑफ राहू शकतो, मुलींचा चारशे शहाऐंशी एवढा कट ऑफ राहू शकतो. यानंतर ईडब्ल्यू एस चारशे अडुसष्ट मुलांचा कट ऑफ राहू शकतो, मुलींचा चारशे सदुसष्ट एवढा कट ऑफ राहू शकतो. आलं लक्षात, पंधरा जागा आहेत, त्यामुळे V J N T one N T two N T थ्रीला जास्त जागा नाही आहेत. आलं लक्षात? आणि कट ऑफ देखील हाय गेलेला आहे. ओके, तर आपण आता काय पाहिलेलं आहे, शिरवळ वेटरनरी कॉलेजचा दोन हजार पंचवीस साठी तीस टक्क्यामध्ये एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल स्टेट कोट्यासाठी आपण तो पाहिलेला आहे. आलं लक्षात? आता काही नोट्स आहेत, मी त्या क्लिअर करतो. ओके, सो गाईज नोट पहा. पहिली V J N T one N T two N T three या ठिकाणी सीट्स नाहीयेत. आता सांगतो तुम्हाला, या ठिकाणी त्यांना जास्त सीट नाहीयेत. त्यामुळे जर तुम्ही रजिस्ट्रेशन करत असाल तर तुम्हाला ओपन मधून करायचंय का नाही त्या तुम्हाला आत्ताच डिसाईड करावं लागेल. ओपन मधून केलं तर वेट करावं लागेल आणि कॅटेगरी मधून केलं तरी वेट करावं लागेल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढची नोट पहा गाईज, शिरवळ कॉलेजचा कट ऑफ हा हाय आहे, दोन हजार पंचवीस ला देखील होता, तो दोन हजार पंचवीस ला देखील हायच राहणार. तर तुम्हाला चॉईस करायचा आहे, तुम्हाला तुमच्या कॅटेगरीमधून फॉर्म भरायचा आहे की ओपन मधून भरायचा आहे. ओके, यानंतर पुढची नोट पहा गाईज, सत्तर टक्के अँड तीस टक्के सीट्स व्हेरी लो. सत्तर टक्के आणि तीस टक्क्यासाठी या कॉलेजला, शिरवळ वेटरनरी कॉलेजला खूप कमी जागा देण्यात आलेल्या आहेत, म्हणजे या ठिकाणी छत्तीस, या ठिकाणी पंधरा. आलं लक्षात? यानंतर पुढची नोट पहा guys, registration any course student. आता ज्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोअर आलेला आहे म्हणजेच सगळे विद्यार्थी या कॉलेजसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात, म्हणजे वेटरनरी काउन्सिलिंगसाठी सगळे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात, म्हणजेच दोनशेच्या वरचे किंवा तीनशेच्या वरचे, पण हा कट ऑफ हायच राहणार. आता सांगतो तुम्हाला चारशे जेवढा तुम्हाला कट ऑफ सांगितलेला आहे त्याच्या आसपासच राहणार कट ऑफ. वेटरनरीचा आहे, अगोदरच स्ट्रिक्टली काउन्सिलिंग असते. ओके, यानंतर पुढचं पहा, बारा जुलै लास्ट डेट आहे बीव्हीएससी वेटरनरीसाठी. जर ज्या ज्या विद्यार्थ्यांना टाइमपास म्हणून जरी करायचं असेल तर आताच करून ठेवा, कारण की हे रजिस्ट्रेशन फक्त आणि फक्त एकदाच ओपन होते. बारा तारीख शेवटची राहील, बाराच्या नंतर हे परत रजिस्ट्रेशन ओपन होणार नाहीये, कारण की पाचशे सदोतीस जागांची काउन्सिलिंग असते, त्यामुळे विद्या मापसूवाले इंटरे जास्त टाइमपास करत नाहीयेत. आलं लक्षात? आपल्याला रजिस्ट्रेशन करून ठेवायचं आहे. सातशे रुपये कॅटेगरीवाल्यांना, ओपनवाल्यांना हजार रुपये फीस आहे, तर टाइमपास म्हणून भरून ठेवा तुम्ही, पुढचं पुढे पाहता येईल, कारण की तीन महिन्याची काउन्सिलिंग चालेल. ओके, आलं लक्षात? अच्छा, समजलं तुम्हाला. आणि V J N T one N T two N T थ्रीच्या विद्यार्थ्यांनी खास करून विचार करायचा आहे की तुम्हाला सीट्स नाहीयेत तर तुम्हाला ओपन मधून फॉर्म भरायचा आहे काय नाही, आत्ताच भरावं लागेल तुम्हाला ओपन मधून. ओके, कारण की अठ्ठावन्न हजार फीस असेल आणि तुम्हाला चांगला स्कोअर जर असेल तर तुम्ही ओपन मधून भरा, सीट तुम्हाला नाही अवेलेबल. ठीक आहे, तर काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. ओके, आणि इन केस तुम्हाला काही विचारायचं असेल कमेंटमध्ये संपूर्ण विचारा. तुम्हाला आत्ता सांगतो, कमेंटमध्ये तुमची कॅटेगरी टाका, तुमची ऑल इंडिया रँक टाका, तुमचा स्कोअर टाका, आणि जर वेटरनरीबद्दल विचारत असाल तर बारावी कोणत्या ठिकाणी झालेली आहे ते टाका, त्यानुसार मी तुम्हाला दोन हजार पंचवीसचा कट ऑफ शेअर करेल. आलं लक्षात? तर आणि आपल्या काउन्सिलिंगचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत, लिमिटेड सीट्स आहेत, तर लवकरात लवकर जॉईन करा. ओके, सर्व काउन्सिलिंग एकाच फीसमध्ये करून दिली जाईल तुम्हाला घर बसल्या. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.